केंद्रीय अल्पसंख्याक मंत्री किरेन रिजिजू यांनी संसदेत वक्फ दुरुस्ती विधेयक सादर केलं होतं. बुधवारी दिवसभर चाललेली वादळी चर्चा, सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये झालेले आरोप प्रत्यारोपानंतर अखेरीस मध्यरात्र उलटल्यावरती झालेल्या मतदानामधून वक्फ बोर्ड दुरुस्ती विधेयक लोकसभेत पारित करण्यात आलं आहे. मोदी सरकारला आलेलं हे मोठं यश आहे आणि विरोधी पक्षांना बसलेला धक्कातंत्र आहे. नेमका कोणत्या तरतुदींसह वक्फ विधेयक लोकसभेत मंजूर झालं आहे, आज आपण या व्हिडिओतून पाहूयात. नमस्कार, मी योगेश आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. वक्फ विधेयक लोकसभेत मंजूर. केंद्रीय अल्पसंख्याक मंत्री किरेन रिजिजू यांनी काल संसदेत वक्फ दुरुस्ती विधेयक सादर केलं होतं. त्यानंतर काल दुपारी 12 वाजल्यापासून मध्यरात्रीपर्यंत या विधेयकावरती चर्चा झाली. त्यानंतर मध्यरात्री झालेल्या मतदानानंतर वक्फ दुरुस्ती विधेयक लोकसभेत मंजूर करण्यात आलं आहे. यावेळी या विधेयकाच्या बाजूने 288 मते पडली तर विरोधात 232 मते पडली आहेत. या विधेयकाच्या चर्चेदरम्यान सत्ता पक्षाच्या खासदारांनी विधेयकाचे समर्थन केले तर विरोधी पक्षाच्या खासदारांनी याला कडाडून विरोध केला. यावेळी सभागृहात चांगलाच गोंधळ झाल्याचे पाहायला मिळाले. दरम्यान MIMचे खासदार asaduddin owaisi यांनी विधेयकावरील चर्चेत सहभागी होताना संसदेच्या सभागृहातच हे विधेयक फाडून टाकले, ज्यावर सत्ताधारी पक्षांकडून आक्षेप घेण्यात आला. वक्फ विधेयक काय आहे? वक्फ सुधारणा विधेयक 2004 वक्फ अधिनियम 1995 मध्ये बदल करण्यासाठी मांडलेले विधेयक आहे. केंद्र सरकारकडून वक्फ संपत्तीचे व्यवस्थापन, पारदर्शकता आणि दुरुपयोग थांबवण्यासाठी नियम कडक करण्याकरिता हे विधेयक लागू केले जात आहे. वक्फ विधेयकात काय आहे? वक्फ बोर्डावर आधी मुस्लिम सदस्य असणं बंधनकारक होतं, पण सुधारित विधेयकानुसार गैरमुस्लिम सदस्यांचा समावेश करणं बंधनकारक करण्यात आलं आहे. तसेच मुस्लिम सदस्यांपैकी 2 सदस्य ह्या महिला असतील. वक्फ बोर्डावरती आधी सरकारकडून 4 सदस्यांची नियुक्ती करण्यात येत होती, तर 4 सदस्य निवडून येत होते. आता वक्फ बोर्डाच्या सुधारित विधेयकानुसार 8 सदस्यांमध्ये किमान 2 सदस्य हे गैरमुसलमान असतील. आधी वक्फ ट्रिब्युनलचा फैसला अंतिम होता, त्याला कोर्टात आव्हान देता येत नव्हतं. पण सुधारणा विधेयकानुसार वक्फच्या कोणत्याही वादग्रस्त संपत्ती विरोधात आता हायकोर्टात जाता येणार आहे. मशीद असलेली जमीन किंवा मुस्लिम धर्म कार्यासाठी वापर होणाऱ्या वस्तूवर वक्फ बोर्डाचा दावा असायचा, पण आता जमीन दान केली नसेल आणि त्यावर मशीद असेल तर ती संपत्ती वक्फची होणार नाही. मालमत्तेचे संरक्षण करण्याचे अधिकार आधी आयुक्तांचे होते, पण आता नव्या विधेयकानुसार जिल्हाधिकारी वक्फच्या जमिनीचे सर्वेक्षण करतील. वादग्रस्त जमिनीचा ताबा वाद मिटेपर्यंत सरकारकडेच राहणार आहे. नव्या सुधारणानुसार आगाखानी आणि बोहरांसाठी वक्फ बोर्ड असणार आहे. वक्फचं ऑडिट कॅग किंवा तत्सम अधिकारी करणार आहेत. या विधेयकाला कोणाचा पाठिंबा आणि कोण विरोधात? भाजपच्या नेतृत्वाखालील केंद्रातील NDA सरकारनं वक्फ सुधारणा विधेयक आणलं आहे. कोणतेही विधेयक मंजूर होण्यासाठी बहुमताचा आकडा 272 आहे. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू यांचा 16 सदस्यांचा तेलुगू देसम व बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांचा 12 सदस्यांचा जदयू या दोन्ही पक्षांनी चर्चेदरम्यान सरकारच्या बाजूने स्पष्ट कौल दिला आहे.
सरकारला जदयू, धर्मनिरपेक्ष जनता दल, तेलुगू देशम, रामविलास पासवान यांची LJP, Shiv Sena, राष्ट्रीय लोकदल, रामदास आठवले यांचा रिपब्लिकन पक्ष, पवन कल्याण यांचा जनसेना पक्ष आदीचा सरकारला पाठिंबा मिळाला. ठाकरेंच्या शिवसेनेकडून वक्फ दुरुस्ती कायद्याच्या विरोधात मतदान करण्यात आलं. वक्फ विधेयकात पारदर्शकपणा नाही, सरकारचा हेतू योग्य नसल्याची टीका ठाकरे गटाने केली आहे. वक्फ सुधारणा विधेयकातील चुकीच्या गोष्टीचं समर्थन नाही असं म्हणत वक्फ सुधारणा विधेयकामागे धार्मिक हेतू आहे का, असा सवाल अरविंद सावंत यांनी उपस्थित केला आहे. वक्फची मालमत्ता सरकारकडून ताब्यात घेतली जाणार हा विरोधकांचा आरोप तुम्हाला पटतो का? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.